ahmednagarमधील दरेवाडी येथील मच्छिंद्र बेरड यांच्या 77 गट नंबर संदर्भातील ताबेमारी प्रकरणात नगरचे आमदार संग्राम जगताप यांचा कुठलाच काहीच संबंध नसल्याचा खुलासा बेरड यांनी स्वतः केलाय.
संग्राम भैया यांचे कार्यकर्ते यांनी माझ्या जमिनीवर ताबा मारून राहिलाय. हे जेसीबीच्या मधून तुम्ही बघताय, जमिनीवर ताबा मारून राहिले. 100 एक लोक आहेत, माझी गाडी पेटून दिली त्यांनी. माझी इनोव्हा गाडी जाळण्याचा पण प्रयत्न केला, माझी मोटरसायकल पेटून दिली. इतका माज आलाय संग्राम भैया यांच्या कार्यकर्त्यांना आणि संग्राम भैयांना. अरे तुम्ही आमदार आहेत का कोण येतं असे जमिनीच्या ताबे मारता? अरे तुमची 1000 कोटीची संपत्ती आहे ना, हा एवढं तुम्हाला भीक लागली का आमदार असून? यो पट्ट्या तुमच्या विरुद्ध इलेक्शन लढा, त्यांना ठेवा आमदारकीला. हा.
आज माझ्या दरेवाडीच्या 77 गट नंबर संदर्भात नगर शहरातील काही लोक ताबेमारी करण्यासाठी आले होते. मी त्यांच्याबद्दल माझ्या इंस्टाग्रामला, फेसबुकला व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यामध्ये मी संग्राम भैया यांचं नाव घेतलं होतं. परंतु नंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी पूर्ण माहिती घेतली, त्यात संग्राम भैया यांचा मला कुठे काही संबंध दिसून आला नाही. मात्र ज्या लोकांनी हे गैरकृत्य केले त्यांच्या विरुद्ध मी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला तक्रार देत आहे. तर कुणी राजकीय भांडवल करू नये.
विधानसभा निवडणूक जवळ आली असून नगर शहरातील स्वयंघोषित पुढारी आता खोटं चित्र तयार करून आमदार संग्राम जगताप यांना बदनाम करण्याचा डाव रचत आहेत. मात्र नगरकर सुज्ञ असून ते नेहमीच विकास कामांच्या पाठीशी उभे राहत आहेत. गेली 10 वर्षांपासून आपण पाहतोय शहरात सुरू असलेल्या विकास कामांमुळे स्वयंघोषित पुढारी भयभीत झालेत. यापूर्वी कधीही विकास कामे त्यांना पाहायला मिळाली नव्हती. आता जनता आपल्याला विचारेल का, यासाठी नवनवीन फंडे तयार करत वाकोडी येथील मच्छिंद्र बेरड नावाच्या व्यक्तीला हाताशी धरून दरेवाडी येथील ताबामारीचा व्हिडिओ करीत आमदार संग्राम जगताप यांचं नाव घेत बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मात्र बेरड यांनीच पुन्हा नवीन व्हिडिओ तयार करीत सांगितलं की या दरेवाडी येथील माझ्या 77 गट नंबर संदर्भातील ताबेमारी प्रकरणात आमदार संग्राम जगताप यांचा कुठलाच काहीही संबंध नाहीये, माझी दिशाभूल करण्यात आली होती, असा खुलासा बेरड यांनी केल्याने आता स्वयंघोषित पुढारी तोंडघशी पडले आणि त्यांनी रचलेला डाव त्यांच्यावरच उलटल्याचं चित्र येथे पाहायला मिळालं. गेल्या 20-25 वर्षापूर्वी देखील हाच बदनामीचा फंडा सुरू राहायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजायचे. मात्र आता नगरकर सुज्ञ झालेत. गेल्या 10 वर्षांपासून विकासाच्या मुद्द्यावर सोबत राहून आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. नगरकरांच्या विश्वासाच्या जोरावर आमदार संग्राम जगताप हे कायापालट करतायत, हेच या स्वयंघोषित पुढाऱ्यांना देखवत नसल्याने ते बिनबुडाचे आरोप करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.